सराफवाडी येथे श्रीरामनवमी जन्मोत्सव यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान संपन्न. यावेळी लहान गटामध्ये पैलवान अनुज जाधव टायगर ग्रुप वस्ताद शशिकांत सोनार यांचा पठ्ठा, पैलवान संकेत सरगर पुणे, अर्जुनवीर पुरस्कार काकासाहेब पवार यांचा पठ्ठा. या कुस्तीमध्ये पैलवान अनुज जाधव टायगर ग्रुप वस्ताद शशिकांत सोनार यांचा पठ्ठा या पैलवानाने चांदीची गदा मिळवली व सराफवाडी गावचे माजी सरपंच राजकुमार जाधव व बापूराव जाधव सर, माजी सरपंच निलेश भैया जाधव व हमीद शेख यांच्या हस्ते पैलवान अनुज जाधव यांचा सत्कार करण्यात आला. ही कुस्ती Bapurao Jadhav sir, Nagesh Jadhav sir, Shivaji Jadhav sir यांनी लावली. तर मोठ्या गटामध्ये पैलवान कालीचरण सोलनकर गंगावेस तालीम, विश्वास हरगुडे यांचा पठ्ठा, पैलवान मनीष रायते पुणे, अर्जुनवीर पुरस्कार काकासाहेब पवार यांचा पठ्ठा. या कुस्तीमध्ये पैलवान कालीचरण सोलनकर गंगावेस तालीम या पैलवानाने प्रथम बक्षीस मिळवले. ही कुस्ती सराफवाडी गावचे सरपंच विकास शिंदे व माजी सरपंच निलेश जाधव, हनुमंत लावंड, सौरभ जाधव, भाऊसाहेब काळे, नितीन कांबळे, हमीद शेख, सय्यद शेख, पांडुरंग शिंदे, विशाल काळे यांनी लावली. यावेळी पैलवान भैया सूळ, पैलवान सिद्धू माने, प्रकाश जाधव, नवनाथ बबन जाधव, ग्रामपंचायत सदस्य अमोल सूर्यवंशी, भाऊसाहेब खरात, ग्रामपंचायत सदस्य बापूराव काळे, माजी चेअरमन नंदकिशोर विकास सोसायटी सराफवाडी लहू बापकर, हनुमंत लावंड उपस्थित होते. ही बातमी वृत्तसंकलन केली आहे Express news seventeen मुख्य संपादक महेश कळसायत यांनी.
दरम्यान कुस्ती कडेला पुन्हा मध्ये आली. हो हो, छडी टांग लावण्या असचे पिताश्री त्यांचा छोटा पलावरती आलं पाहिजे. गेल्या वर्षी चांगलं मैदान झालं, या वर्षी सुद्धा चांगलं मैदान झालं पाहिजे. रवी चव्हाणनं कब्जा घेतला अभिजित शेंडेचा. तज्ञ पंच तिथं संतोष मिसाळ आणि लाईव्ह करतायत अमोल मदने, युट्यूब चॅनलचे प्रोपरायटर अमोल मदने, महेश कळसाई. महेश कळसाई सुद्धा तिथं आखाड्यावरती लाईव्ह करतायत. News reporter.
गावकरी असले तरी अन्यायाला तलवार आणि न्यायाला आधार देण्याचं काम हे पत्रकार, न्यूज रिपोर्टर करत असतात. कोणी कोणाला भेट नसले तरी पत्रकारांना सगळे भेटतात, ही सगळ्यांना माहिती आहे. पत्रकाराला माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि मला बक्षीस रूपी काशी पावण्यानं आशीर्वाद दिलेला आहे. धन्यवाद. कोणाला? चालू कुस्तीला वा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रवी चव्हाण. श्रीराम जन्मोत्सवानिमित्त मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलं. एकदा श्रीरामाचा धन्यवाद.